आज संध्याकाळी 5:45 वाजेच्या सुमारास मुंबईकडून गुजरातला जात असलेल्या वाहिनीवर होंडा कंपनीच्या कारचा अपघात होऊन या अपघातामध्ये कारमधील दोन जण किरकोळ जखमी झाले. आज संध्याकाळी गुजरातकडे निघालेल्या होंडा जॅझ कार चालकाला मेंढवन खिंडीसमोरील तीव्र वळण आणि उताराचा अंदाज न आल्यामुळे गाडीवरील नियंत्रण सुटून गाडी दुभाजकाला आदळून महामार्गावर उलटली. या अपघातामध्ये गाडीचा चुराडा झाला, तसेच कारमधून प्रवास करणारे दोघे जण जखमी आहेत. मेंढवन खिंडीमध्ये तीव्र वळण आणि उतार असल्यामुळे या ठिकाणी नेहमीच अपघात होत आहेत. आज संध्याकाळी या ठिकाणी अपघात झाल्यानंतर काही वेळातच महामार्ग पोलीस महामार्गाचे काम पाहणाऱ्या कंपनीचे कर्मचारी हजर झाले. अपघातग्रस्त कारमधून दोन्ही जखमींना बाहेर काढून कासा येथील उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल केले गेले. जखमी झालेल्या दोघांचीही प्रकृती स्थिर आहे.